राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. Ajay Baraskar महाराजांची तुम्ही आता पत्रकार परिषद बघितली असेल, एक तास दीड तासापूर्वी ते बोलत होते. मुळात आता देवेंद्र फडणवीस वगैरे एकनाथ शिंदे हे अगोदर बोलायचे काही झालं तरी की मनोज जरांगे पाटलांची स्क्रिप्ट कुठून येते, मनोज जरांगे पाटलांचा बोलवता धनी कोण आहे हे शोधलं पाहिजे. किंवा देवेंद्र फडणवीस देखील विधानसभेच्या सभागृहामध्ये ओरडून सांगत होते की माझा दुश्मनी आता मनोज जरांगे पाटलांसोबत नाहीच आहे किंवा माझा आक्षेप नाही मनोज जरांगे पाटलांवरती, माझा आक्षेप आता हा आहे की ह्या गोष्टीच्या पाठीमागे नक्की बोलवता धनी कोण आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी त्या बोलून दाखवत होते. आज मला ही तुम्हाला सांगायचं आहे किंवा समाजानं हा प्रश्न अजय बारस्कर महाराजांना विचारला पाहिजे की माऊली, तुमच्या पाठीमागचा बोलवता धनी कोण आहे आणि तुमची स्क्रिप्ट येते कुठून? का आता विषय काय होता माहिती आहे का, तुम्ही बघितले असेल नसेल बघितले तर मी तुम्हाला काय त्याचे मुद्दे सांगतो. तर अशोक चव्हाण मनोज जरांगे पाटलांना भेटून गेले, तुम्ही सगळ्यांनी बघितला असेल तो व्हिडिओ. रात्री आले, ते बोलले की आम्ही झालो, मी त्याच्यावरती व्हिडिओ केला होता, ते भेटून गेल्यानंतर आपल्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. आता त्या गोष्टीला होऊन गेले 5-6 दिवस, ठीक आहे, 4-5 दिवस तर होऊन गेले. आज अजय बारस्कर महाराजांना यायला कोणी सांगितलं आणि आज आले, येऊन त्यांनी मुद्दे काय मांडले? नाही, मुद्दे मांडले काय त्यांनी की मनोज जरांगे पाटलांची आधी जुनी व्हिडिओ क्लिप काढली, त्याच्यामध्ये मनोज जरांगे पाटील असं बोलत होते की मिनिमम पहिला जरी आम्हाला ओबीसी म्हणजे ओबीसी आरक्षणातनं किंवा कुणबी आरक्षणातनं दाखला मिळालेला आहे, अशा दाखला जरी पहिला दाखला मिळाला तरी आम्ही विजयी सभा घेऊ. अरे पण ती गोष्ट झाली, आता त्या गोष्टीला होऊन गेले. पहिला दाखला ना आता कोटी ते 1.25 कोटी सर्टिफिकेट हे मिळालेले आहेत किंवा नावं ही मिळालेले आहेत आणि आज ना उद्या त्यांना ते आरक्षण मिळणार आहेत. आता विषय म्हणजे मला काय वाटतं माहिती आहे का, अजय बारस्कर महाराज माऊली तुमच्या पोटात दुखतंय का की बाबा मग आता तुम्ही काय बोलला मगाशी की मनोज जरांगे पाटील आणि एक सामाजिक मुद्दा उठवला होता मराठा आरक्षणाचा, तो सामाजिक मुद्दा भरकटत भरकटत गेला आणि तो आता राजकीय मुद्दा झाला. कसं काय राजकीय मुद्दा होईल? तुम्ही बोललात की मनोज जरांगे पाटील आता 30 तारखेला तिकीट विकायला बसणार आहेत. कसली तिकीट विकायला बसणार आहेत? मग तुमची इच्छा काय होती की समाजाने फक्त आणि फक्त हे सरकारी व्यवस्था असेल ही समाजाला दाबत बसल आणि तुम्ही बाकी तुम्ही आणि सरकारचे जे तुम्ही आता मिळालेले लोक आहेत हे फक्त समाजाचा तमाशा बघत बसणार, ही तुमची भूमिका होती का? आता मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं की 1000 उमेदवार आपण उभे करूया, पण त्याच्यानंतर त्यांना समजलं असेल किंवा लोकांनी त्यांच्या आजूबाजूच्या सल्लागार असतील कोण किंवा त्यांच्या मित्रांनी वगैरे त्यांना सांगितलं असेल की बाबा 1000 उमेदवार दिले तर मतांचं विभाजन होऊ शकतं, त्यापेक्षा आपण जर एका मतदारसंघामध्ये एकच उमेदवार दिला तर तो निवडून पण येऊ शकतो. भले 40च्या 48च्या 48 उमेदवार आपले नाही येणार निवडून, अहो 10-15 जरी उमेदवार निवडून आले तर काय कमी संख्या झाली का काय?
मला सांगा ना, धनगर समाजाचा 2.5 ते 3 कोटीचा लोकसंख्या आहे, मराठा समाजाची 5 कोटी लोकसंख्या आहे, 5-6 कोटी लोकसंख्या आहे. आपल्या दलित बांधव आपल्यासोबत आहेत. अजून आपण मुस्लिम बांधवांना घेऊया किंवा अजून इतर कुठल्या आपल्या इतर समाजातील बांधवांना घेऊया. सगळ्यांची जर आकडेवारी बेरीज केली तर आपले 10-15 तर उमेदवार निवडून येतील. पण तुमच्या पोटात हीच गोष्ट दुखते की एक आंदोलन करणारा व्यक्ती आता तिकीट विकायला बसणार आहे खासदारकीचं. विकू द्या ना, त्यांचा पक्ष आहे तो, किंवा त्यांचा पक्ष नाही त्यांचा, पण त्यांची इच्छा आहे ना की समाजातून आपली संसदेमध्ये गेली पाहिजेत. आणि ही सत्य गोष्ट आहे, खरी गोष्ट आहे. समाजानं आतापर्यंत नुसतं काय नेत्यांच्या पाठीमागच पुढं करत बसायचं का? तुम्ही एखादा पक्ष काढा, तुम्ही लोकांना निवडून द्यायला सांगा, तुम्ही एखादे पक्ष काढून तुम्ही 48 उमेदवार उभे करा. माझं माऊलींना एकच सांगणं आहे की तुम्हाला बघा आता तुम्ही मनोज जरांगे पाटलांसोबत काय केलं काय नाही केलं, त्या सगळ्या गोष्टी सगळ्या समाजाला समजून गेलेल्या आहेत. मी तुम्हाला माऊली म्हणतोय, खूप रिस्पेक्टने देतोय, कारण तुम्ही एक वारकरी संप्रदायातून येत आहे. माऊली मनोज जरांगे पाटील आणि खरं खरं सांगतो, आजपर्यंत त्यांच्यावरती बऱ्याच प्रकारे आरोप झालेले आहेत. आणि बघा, एखाद्या व्यक्तीला ना म्हणजे आपल्याला समजून घ्यायचं असेल की हा व्यक्ती कसा आहे, तर त्याचे खूप सारे मार्ग आहेत. आजपर्यंत मनोज जरांगे पाटलां जर एखादी जर चूक असेल ना, एखादी चूक असेल ना मनोज जरांगे पाटलांच्यात, तर आजपर्यंत ती चुकून किंवा लपून राहिली नसती. आज विचार करा ना, त्या माणसाला आज 5 कोटी 6 कोटी मराठ्यांचं नेतृत्व करतोय तो माणूस. तुम्ही विचार करा फक्त, तुमच्या पाठीमागे जर 10,000 20,000 लोक जर तुम्ही मंत्रालयात किंवा एखाद्या पक्षाच्या अध्यक्षांच्या घरी म्हणा किंवा त्यांना असं शक्ती प्रदर्शन दाखवलं तर तुम्हाला आमदारकीचं तिकीट दिलं जातं, तुम्हाला खासदारकीचं तिकीट दिलं जातं. आज ह्या माणसाच्या पाठीमागे एका माणसाच्या म्हणजे ह्या माणसाच्या एका शब्दावरती आज 5 कोटी 3 कोटी 2 कोटी लाखांनी लोक सभेला येतात. आज या माणसाला किती किती कोटींच्या ऑफर मिळाल्या असतील किंवा कुठल्या कुठल्या मंत्रालयाच्या ऑफर भेटल्या असतील. अहो, मंत्रालय द्यायला तयार झाले असतील यांना, तुम्ही आमच्या पक्षात या किंवा तुम्ही आमच्या पक्षामधून उभं राहा, निवडून या, आम्ही तुम्हाला अमकं मंत्रीपद देऊ, तमकं मंत्रीपद देऊ, एवढं कोटी देऊ, 100 कोटी देऊ, 150 कोटी तरी आमदारांना दिलं होतं पक्ष फोडण्यासाठी, पक्ष फोडून येण्यासाठी. ह्या माणसाकडे आमदार आणि खासदार घडवण्याची ताकद आहे. आज ह्या माणसाला किती टक्के आणि किती रुपये दिले देऊ शकतात? माझं माऊलींना एकच सांगणे, ajaybaraskar माऊलींना, महाराज जे चाललंय ते चालू द्या. समाजाला आता ऑलरेडी भरपूर समाजाला मध्ये कन्फ्यूज केलं होतं तुम्ही. तुम्ही असतील, त्या संगीता वानखेडे ताई असतील, त्यांनी असतील, अजून बरेचसे ते कुठे गायब झाले काय कळलंच नाही ते. तुमच्याकडे जर खरंच मनोज जरांगेच्या विरोधात पुरावे आहेत ना, तुम्ही सादर करा ना मीडियाला. तुम्ही देवेंद्र फडणवीस बोलले की आम्ही पुराव्यासहित त्यांना हे करू, SIT लावू. काय झालं त्या सगळ्या गोष्टींचं? म्हणजे या सगळ्या गोष्टी दबाव तंत्राचा वापर होता की आम्ही तुम्हाला हे करू ते करू, हे घाबरते का बघायचं होतं का?
असं जर असेल तर सांगा तुम्ही, आम्ही मनोज जरांगे पाटलांना फक्त डिवचत होतो, घाबरतोय का बघत होतो. आणि खरोखर सांगतो, जे झालं अशोक चव्हाण ते घरी का गेले, तुम्ही आता खूप मोठी गोष्ट बोलला मनोज जरांगेवरती तुमचा सगळ्यात मोठा आरोप आहे हा, की अशोक चव्हाणांच्या आणि मनोज जरांगेच्या भेटीमध्ये डील झाली. तुम्हाला कसं माहिती डील झाली ते? तुमच्याकडे काय पुरावे आहेत का त्या गोष्टीचे? जर पुरावे असतील तर तुम्ही बिनधास्त बोला, पुरावे नसतील तर तुम्ही कशाला बोलताय काय कुठली गोष्ट? आणि मला सांगणं आहे की आता मी आपल्या ह्याच्या आधी एक व्हिडिओ बनवला होता मित्रांनो, मराठा समाजाकडून किंवा अपक्ष उमेदवार जे उभे राहणार आहेत ते कशा पद्धतीचे असावेत, एक आपण नियम अटी सांगितल्या होत्या की या या नियम अटींचं त्यांनी पालन केलं पाहिजे. त्याच्यामध्ये खरंच आपल्या महाराष्ट्रातील पूर्ण शिवबांच्या लेकींना मी बोलताना विसरलो होतो, पण त्यांचाही अधिकार आहे. आणि अशा आपल्या ताई भगिनी असतील ना, तर माता भगिनींनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये सहभागी घेऊन आपण लोकसभाच्या निवडणुकीमध्ये उतरलं पाहिजे आणि आपला देखील सपोर्ट म्हणा किंवा आपण देखील राजकारणामध्ये सक्रिय झालं पाहिजे. तर हा एक मुद्दा राहिलेला तो मी घेतला आता. आणि अजय बारस्कर साहेबांना एवढं सांगणे की तुम्ही आता मनोज जरांगे पाटलांच्या आणि समाजाच्या मध्ये कन्फ्युजन वाढवू नका. पाठीमागे एकदा तुम्ही वाढवायचा प्रयत्न केला होता, ते सगळं झालं. आता तुम्ही अजून एक गोष्ट बोललात की मनोज जरांगे पाटलांनी इनडायरेक्टली बीजेपीचा फायदा केलेला आहे. तुम्ही पण बीजेपीमध्येच गेलाय ना? तुम्ही जर बीजेपीमध्ये नाही गेला, तुम्ही मराठा समाजाचा राहिलाय, तर तुम्ही सागर बंगल्यावरती काय करत होता त्या दिवशी? तुम्हाला मंत्रालयामध्ये तुमच्यावरती हल्ला झाला त्यावेळेला तुम्ही सागर बंगल्यावरती गेला होता ना भेटायला? तेही सांगा ना, तुम्ही सागर बंगल्यावरती कशाला भेटायला गेला होता? म्हणजे तुम्ही कराल ते सगळं चांगलं, तुम्ही काम करा. तुम्ही आजपर्यंत सांगा ना मराठा समाजासाठी तुम्हाला एवढा अपमान तुमचा सहन नाही झाला की मनोज जरांगे पाटलांनी तुम्हाला स्टेजवरनं खाली जायला सांगितलं आणि त्या गोष्टीचा राग घेऊन तुम्ही आजपर्यंत मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात एवढ्या सगळ्या भूमिका घेतल्या. म्हणजे एका महाराजांनी माऊलींना म्हणजे वेगळा स्वभाव असतो त्यांचा. आम्ही असं ऐकले वारकऱ्यांच्या बोलण्यातनं किंवा कीर्तनातून की दयाळू असतात वारकरी लोक. तुम्ही दयाळू कशी काय असू शकता? तुम्ही म्हणजे तुमचा अपमान झाला म्हणून तुम्ही त्या बदला घ्यायला निघाला ना त्या माणसाचा. माझं एकच सांगणे बारस्कर माऊलींना की माऊली, समाज एक होतोय, समाजातून आपले अपक्ष पोरं हे संसदेत गेले पाहिजेत, समाजाची कामं झाली पाहिजेत. आणि खरोखर सांगतो, प्रस्थापित पुढाऱ्यांच्या जाचाला कंटाळलेले आहेत लोक. अहो असे तुम्ही आत्ता मी ह्याच्यावरती एक व्हिडिओ बनवणार आहे की एक लिस्ट काढणार आहे की एकाच घरातले किती लोक आमदार खासदार आहेत. बाप असेल, आई असेल, पोरगा असेल, सून असेल, नात असेल, किती लोक आहेत. आता अहो, एवढी देशसेवा करायची तुम्हाला इच्छा कशी काय निर्माण झाली आणि अजून तुमची देशसेवा इच्छा कशी काय मेली नाही? 4-4 5-5 वेळा 10-10 वेळा तुम्ही आमदार खासदार झालाय तरी तुम्हाला अजून देशसेवेची इच्छा गेली नाही तुमची. नक्की असली देशसेवा करायची कसली तुम्हाला? एक साधा आमदार निवडून आला तर तो 100 पिढ्या त्याच्या बसून खातील एवढी संपत्ती गोळा करून ठेवतोय.
आणि तुम्हाला देशसेवा करायची. आता तुमची बाद झाली देशसेवा. आमच्या गरीब पोरांना, बिचारा समाजातील सामान्य घरातल्या पोरांना देशसेवा करू द्या आणि आमदार खासदार बनवू द्या आणि संसदेमध्ये जाऊन आपल्या समाजाचं कामं करू द्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा आणि अजय बारस्कर साहेबांना दोन शब्द बोला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. जय शिवराय, जय मल्हार.